लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
संगमनेर तालुक्यात पिंपरणे येथील रोहमस्ती येथे जोरवेकर वीटभट्टीवर उभ्या असलेल्या टेम्पोला दोन अज्ञात तरुणांनी आग लावण्याचा प्रयत्न केला. शुक्रवारी 21 जून रोजी पहाटे 2 वाजता ही घटना घडली. नंदू कारभारी जोरवेकर आणि हौशीराम कारभारी जोरवेकर दोघेही राहणार जोर्वे यांच्या मालकीची वीटभट्टी पिंपरणे येथील रोमवस्ती येथे आहे. त्यांच्या ड्रायव्हरनं नेहमीप्रमाणे MH 17 BD 1983 नंबरचा टेम्पो गुरुवारी सायंकाळी वीटभट्टीवर उभा केला होता. शुक्रवारी पहाटे 2 वाजता दोन अज्ञात व्यक्ती त्या ठिकाणी आले. वीटभट्टीवरील कामगार झोपले असल्याची संधी साधून त्यांनी पेट्रोल तसेच डिझेल टाकून टेम्पो पेटवून दिला. झोपी गेलेल्या कामगारांना गडबडीचा आवाज आला असता टेम्पो जळताना त्यांना दिसला. त्यांनी आरडाओरडा केला असता त्या ठिकाणावरून दोन तरुण पळून जाताना मोटरसायकलवरून त्यांना दिसले. त्यावेळी सुट्टीवरील कामगारांचा आवाज ऐकून वस्तीवरील लोक त्या ठिकाणी आले. कामगार तसेच ग्रामस्थांनी मिळून टेम्पोची आग विझवली. याबाबत कामगारांनी मालकाला सर्व हकीकत सांगितली.
तर आमच्या 909 BS4 गाडी आहे. ती गाडी सरासरी ड्रायव्हरने 7 वाजता खेप खाली करून आल्यानंतर इकडं लावून दिली रोजच्या जागेवर. आणि काही अज्ञात व्यक्तींनी रात्री 5 लिटरचा एक डबा आणि आणखीन एक 10 लिटरचा डबा, तर ते डबासुद्धा सांगण्याचं म्हणजे डब्याचे 2 झाकणं, 5 लिटरच्या डब्याचे 2 झाकणं आहे आणि 2 10 लिटरच्या डब्याचे झाकणं आहेत. एक नवी पिशवीसुद्धा आणलेली आहे, ती रोडवर आहे तिथं. आणि त्यांनी आमची नुकसान केली. सुमारे 1:30 1:45च्या सुमारास गाडी पेटवून दिली. तिथं आमचे काही कामगार असतात, त्यांनी नंतर ती गाडी खोलून विझवण्याचा प्रयत्न केला. आम्हाला फोन केला, आम्ही आलो, आम्ही तो विझवण्याचा प्रयत्न केला, पण जास्त प्रमाणात नुकसान झाली.
आणि त्यांनी गाडी पेटवून दिली. इथल्या कामगारांनी सगळे झोपलेले होते आणि त्यांनी ते विझवण्याचा प्रयत्न केला आणि तरी 5 ते 6 लाखाचं नुकसान त्या गाडीचं झालेलं असेल.
या आगीत टेम्पोचं 4 ते 5 लाखाचं नुकसान झाल्याची माहिती जोरवेकर यांनी दिली. शुक्रवारी सकाळी जोरवेकर यांनी पोलीस पाटील विनोद साळवे यांना ही माहिती दिली. याबाबत पोलीस पाटलांनी संगमनेर तालुका पोलीस स्टेशनला याबाबतची माहिती दिली आहे. C News मराठीसाठी प्रतिनिधी सुभाष भालेराव, पिंपरणे.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.